नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्या सोमवार आहे, दुसरा श्रावणी सोमवार आणि दुसऱ्या श्रावणी सोमवारी आपल्याला महादेवांच्या शिवलिंगाची, शिवपिंडीची पूजा सोप्या पद्धतीने कशी करायची की जेणेकरून आपल्या आयुष्यातल्या अडीअडचणी, दुःख, संकट हे नाहीसे होतील. कारण बघा, या पूर्ण श्रावण महिन्यामध्ये महादेवांचा सर्वत्र अतिशय जास्त प्रमाणामध्ये प-, प्रभाव असतो आणि त्याचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. तर त्यामुळे उद्याच्या दुसऱ्या श्रावण सोमवारी महादेवांची पूजा कशी करायची, त्यानंतर उद्या शिवामूठ जी आहे तर ती पांढऱ्या तिळांची आहे, तर ती कशी अर्पण करायची, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, अ, श्रावणी सोमवार म्हटला की त्याला खूप महत्त्व असतं आणि त्या दिवशी तुमच्या घरामध्ये महादेवांच्या शिवलिंगावर, रुद्रयंत्रावर अभिषेक झालाच पाहिजे. तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग नसेल तर विनंती करून सांगते, देवघरामध्ये शिवलिंग स्थापित करा. या श्रावणामध्ये कोणत्याही दिवशी करा, जमल्यास सोमवारी करा. जवळपास कुठे पितळी शिवलिंग किंवा पारद शिवलिंग मिळालं तुम्ही ते आणा, नाही मिळालं ते मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून तुम्हाला शिवलिंग सुद्धा मिळून जाईल. आणि रुद्रयंत्र, रुद्रयंत्राची सेवा तर खूप प्रभावी असते. घरामध्ये हट्टी तापट लोकं असतील, असं नाही की घरात हट्टी तापट लोकं असतील तरच, पण आपल्या घरामध्ये आजारपण येऊ नये, कोणाच्या नजरबाधेचा वगैरे काही आपल्यावर परिणाम होऊ नये, यासाठी रुद्रयंत्रावर अभिषेक करून त्याचा जर तुम्ही तीर्थ प्या-, प्यायलात, घरातल्या लोकांना प्यायला दिलं तर त्याचा तुम्हाला खूप पॉझिटिव्ह इफेक्ट जाणून येईल. तर त्यामुळे तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही घ्या. तर मी तर नेहमी सांगत असते तुम्हाला घ्या, कारण ही एक वस्तू आहे आणि ती एकदा घ्यायची आहे, त्यानंतर आपल्याला ती आयुष्यभर घ्यायची गरज पडत नाही. पण त्याचा जो प्रभाव आहे ना तो आपल्याला पूर्ण आयुष्यासाठी प-, पडत असतो, चांगला त्याचा परिणाम होत असतो. म्हणून तर बघा, आता उद्याच्या श्रावण सोमवारी तुम्हाला, अ, सेवा करायची. आता महादेवांच्या शिवलिंगाची पूजा जी आहे ती तुम्ही सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, रात्री तुम्ही केली तरी पण चालते. त्यामुळे तुम्ही वर्किंग वगैरे असाल तर रात्री केली तरी सुद्धा चालेल. आता शिवलिंगावर अभिषेक कसा करायचा त्याचा व्हिडिओ मी या आधी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. शिवामूठ पण अर्पण करून दाखवलेली आहे, त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. आत्ता मी तुम्हाला सगळं ओरली सांगते, अगदी समजेल अशा शब्दांमध्ये की तुम्हाला कसं करायचं आहे. ठीक आहे. तर बघा, दर सोमवारी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला आपलं देवघर वगैरे स्वच्छ करायचंय, देवांची आंघोळ करायची. ठीक आहे. आणि त्यानंतर तुम्ही शिवामूठ शि-, अ, महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन अर्पण करू शकतात किंवा घरी पण अर्पण केली तरी पण चालेल. तुम्हाला एका तामणामध्ये, अ, आपले शिवलिंग घ्यायचं आहे. ठीक आहे. आणि शिवलिंग त्यावर, अ, तुम्हाला शिवलिंगावर गळकी ठेवायची आहे. गळकी म्हणजे ज्याच्यातून आपण अभिषेक पात्र म्हणतो, ज्याच्यातून थेंब थेंब पाणी ते शिवलिंगावर पडत राहील. पहिले दिवा अगरबत्ती आपल्याला लावून घ्यायची. अकरा वेळेस तुम्हाला पाणी टाकून ओम नमः शिवाय ओम नमः शिवायचा जप करायचा आहे. ठीक आहे. अकरा वेळेस दुधाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर ते पुसून आपल्याला एका ताटामध्ये ठेवायचं आहे. तिघा बोटांनी आपल्याला शिवलिंगाला भस्म लावायचं आहे.
ठीक आहे. ब्रह्मा विष्णू महेश याचं प्रतीक म्हणून आपण भस्म लावत असतो. शिवलिंगाच्या खाली तुम्हाला थोडेसे अक्षता म्हणजे तांदूळ ठेवायचे आहे, पांढरे शुभ्र तांदूळ, हळद कुंकू लावले नाही, आपले अगदी साधे पांढरे तांदूळ. आणि त्यानंतर शिवलिंगाला भस्म अर्पण करायचं आहे. त्यानंतर धोत्राचं फूल, धो-, धोत्र्याचं फळ, त्यानंतर बेलपान हे आपल्याला अर्पण करायचे. बेलपान तुम्ही एक अर्पण केलं तरी पण चालेल, पण ते व्यवस्थित तुटलेलं फाटलेलं वगैरे नसावं. अगदी छान स्वच्छ सुंदर बेलपान हे तुम्हाला धुवून टाकायचं आहे. पहिले त्याचा देठ तोडायचा आहे मागचा आणि पालथं जे आहे आपल्याला अर्पण करायचं आहे. ठीक आहे. याचा सगळा इन डिटेल व्हिडिओची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की त्याच्यावर क्लिक करून तुम्ही बघा की कसं अर्पण करायचं. आणि त्यानंतर शिवलिंगाला आपल्याला नैवेद्य म्हणून दूध, साखर किंवा एखादं फळ अर्प-, अर्पण करायचं आहे. आता आपल्याला शिवामूठ, तर उद्याची जी शिवामूठ आहे तर ती आहे पांढऱ्या तिळांची. महादेवांच्या शिवलिंगाचं सगळं आपलं मानसन्मान सगळं करून झाल्यानंतर तुम्हाला उजव्या हातामध्ये पांढरे तीळ घ्यायचे आहे, एक चमचाभर घ्या, त्याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि असं पकडायचं आहे. ठीक आहे. इथून ते शिव जे तीळ आहे ते शिवलिंगावर टाकायचे आहे आणि त्यावेळेस मंत्र म्हणायचा आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातील इच्छा पूर्ण करा महादेवा. हे तुम्हाला तीनदा करायचं आहे. परत थोडी तीळ घ्यायची, त्याच्यावर थोडं पाणी टाकायचं, परत तुम्हाला म्हणायचं शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातील इच्छा पूर्ण करा महादेवा. अशा सोप्या पद्धतीने पांढऱ्या तिळांची शिवामूठ आपल्याला अर्पण करायची. यासोबतच मी तुम्हाला ज्या सेवा सांगितल्या, महादेवांची आरती म्हणायची आहे, शिवलीलामृत ग्रंथामधला तुम्हाला अकरावा अध्याय जो आहे तर तो म्हणायचा आहे. शि-, त्यानंतर बघा दुसरं गोष्ट म्हणजे द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्राचं पठण करायचं आहे, शिवस्तुती म्हणायची आहे. या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्या अगदी तोंडपाठ नसतात, तुम्ही युट्यूबला लावल्या तरी पण चालेल. ठीक आहे. पण या महिन्यामध्ये रोज सेवा झाली पाहिजे, पण रोज तर नाही जमत, पण कमीत कमी सोमवारी तरी करा. आपण मग काय करतो, दुःख आले अडचणी आल्या की देवदेव करतो, बाकी इतर वेळेस आपण देवाला म्हणजे लक्षात ठेवत नाही. पण अशा महिन्यांमध्ये अशा शुभ दिवशी जर काही सेवा केल्या ना तर त्या सेवा आपल्याला आपल्या अडीअडचणींच्या वेळेस कामात येतात. मग आपल्याला कधीच म्हणायची वेळ येत नाही की माझ्यावर अशी वेळ काय येते. म्हणून तुम्ही नक्की लक्षात ठेवा. बघा सेवा या महिन्यामध्ये झालीच पाहिजे, शिवामूठ अर्पण करायचीच आहे. आणि घरी जर शिवामूठ अर्पण केली तर मला मागच्या वेळेस कमेंट आल्या होत्या की ताई मग त्या अर्पण केलेल्या गोष्टी काय करायच्या, तर बघा जे खायच्या गोष्टी आहेत तांदूळ किंवा पांढरे तीळ वगैरे ते तुम्ही एखाद्या खिडकीत ठेवा, पक्षी वगैरे ते खाऊन घेतील. आणि जे आपण शिवलिंगाचा अभिषेक करणार आहे ते तीर्थ आपण घरातल्या सगळ्यांनी प्यायचं आहे. त्यामुळे आपल्याला वाईट गोष्टींची बाधा होत नाही आणि वाईट गोष्टींपासून आपलं संरक्षण होत असतं. आणि प्लीज महिलांनो, शिवलिंग देवघरामध्ये असलंच पाहिजे. आपण महादेवांचा कधी पण फोटो किंवा त्यांची मूर्ती पूजत नाही, महादेवांची शिवलिंग स्वरूपातच पूजा होते. जसं आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पा, अन्नपूर्णा माता, त्यानंतर कुलदेवी कुलदेव हे पाहिजे, घंटी असते, तर त्याचप्रमाणे शिवलिंग हे असलंच पाहिजे. आणि श्रावणामध्ये तुम्ही कोणत्याही दिवशी शिवलिंग अगदी घरच्या घरी तुम्ही स्थापित केलं तरी सुद्धा चालेल. ठीक आहे. तर बघा ह्या गोष्टी तुम्ही घ्या.
शिवलिंग जवळ कुठे मिळालं तरी चालेल, नाहीतर मी तुम्हाला स्क्रीनवर जो नंबर दिला त्या ताईंकडून पण तुम्हाला मिळून जाईल. या श्रावणामध्ये तुम्ही जास्तीत जास्त सेवा करा, बघा शंभर टक्के तुम्हाला त्याचे चांगलं फळ मिळेल, चांगले अनुभव तुम्हाला अनुभवायला मिळतील. तर उद्या तर उद्याच्या सोमवारी आपल्याला कशी सेवा करायची, शिवामूठ कशी अर्पण करायची, त्याचं महत्त्व काय आहे, ही संपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.